तर अ, आपल्यासोबत अ, बकासूरचे मालक आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
आत्ता निघालो अर्धा तासापूर्वी.
आजचं होम ग्राउंड आहे, कसं वाटतंय काय?
छान आहे.
छान का? फाटी वगैरे बघितल्यास?
हो, बघितलं आहे, चांगलं आहे.
कसं आहे बकासूरचं आजचं नियोजन कसं काय?
चांगलं आहे नाही नियोजन.
आणि आज आपली नवीन खरेदी पण अ, कबीरा सुद्धा आला आहे त्याचं.
कबीरा पण पाळणार आहे.
बरं, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, अ, वैभव मामा यांचा बबन सुद्धा मैदान दाखल झाला आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
कधी निघाला होता काय?
आत्ता पंधरा वीस मिनिटापूर्वी.
आजचं होम ग्राउंड आहे, कसं वाटतंय काय?
आनंद वाटतो चांगलं.
काय आज बबनचं नियोजन कसं काय?
आहे, आपल्या इथलंच बैल आहे पिस्तूल म्हणून.
मैदान कसं वाटतंय आज?
मैदान चांगलं आहे.
मुळशी भागातलं मैदान आहे, म्हणजे आज कसं वाटतंय काय म्हणजे?
आज मी असं भागातलं मैदान असल्यामुळं थोडासा वेगळा.
नक्कीच नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. मित्रांनो, महाराष्ट्राची आन बान शान रुस्तमे हिंद केसरी बकासूर सुद्धा मुळशी केसरी मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता.
ऐक ना, तिथं टेम्पो लाव. एक बैल इकडे बांधू, ती दोन बैल पड्याला बांधू, त्याच्या पड्याला एक टेम्पो लावू मोठी नेट तिकडे.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं वाटतंय आज होम ग्राउंड आहे, कसं वाटतंय काय?
छान वाटतंय.
काय आजचं नियोजन कसं वाटतंय? म्हणजे आज अं, हो- आपल्या जवळचंच मैदान आहे का गावातलंच मैदान म्हणायचं, काय सांगाल आजचं मैदान?
नाही, एक नंबर मैदान आहे, चांगलं नामांकित मैदान आहे.
नक्कीच. आणि आज अं, कबीराला पण घेऊन आला कबीराला पण घेऊन आला नवीन खरेदी आपली.
हो.
नक्कीच. कुणावर आज काय नियोजन काय?
आहे चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. नक्कीच तुम्हाला आजच्या मैदानासाठी सु- खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, मुळशी केसरी मैदानात अं, मोहिल शेठ धुमाळ यांची नवीन खरेदी कबीरा देखील दाखल झाली आहे आणि सर्वांचा लाडका रुस्तमी हिंद केसरी बकासूर सुद्धा दाखल झाला आहे, आपण बघू शकता.